पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळ नंदुरबार संचालित अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा सांगवी येथे संस्थास्तरीय क्रीडा महोत्सव मोठ्या दिमाखात सुरू झाला. संस्थेतील 13 शाळांमधील एकूण 1004 विद्यार्थ्यांनी या क्रीडा महोत्सवात सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सांगवी आश्रमशाळेच्या विद्यार्थिनींनी सुरेख नृत्य सादर करत सर्व अतिथीगणांचे स्वागत केले. या कार्यक्रमाचे उद्घाटन शिरपूर वराडे नगर परिषदेचे मुख्याधिकारी माननीय श्री प्रशांत सरोदे सर यांनी केले, तर कार्यक्रमास अध्यक्षा म्हणून अध्यापक शिक्षण मंडळ धुळ्याचे अध्यक्ष श्रीमती मंगलाताई महाजन यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून तळोदा येथील संचालक कॉलेज ट्रस्टचे माननीय अरुणकुमारजी महाजन, तर नियोजन आढावा समिती यावल प्रकल्पचे अध्यक्ष श्री चंद्रकांतजी बारेला, सांगवी गटाचे विद्यमान जिल्हा परिषद सदस्य योगेश भाऊ बादल, सांगवी येथील लोकनियुक्त सरपंच श्री कनेलाल दादा पावरा आणि डॉक्टर सुखराम पावरा यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमास उपस्थित सर्व अतिथीगणांचे स्वागत व सत्कार संस्थेचे अध्यक्ष श्री सुहासभाऊ नटावदकर व प्राचार्य सुहासिनी नटावदकर यांनी केले. कार्यक्रमाचे उद्घाटक श्री सरोदे साहेब यांना संस्थेच्या अध्यक्षांनी आदिवासी संस्कृतीचे प्रतीक म्हणून धनुष्यबाण देत त्यांचा सत्कार केला. कार्यक्रमात सांगवी आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी सुरेख पद्धतीने मनोरे देखावा सादरीकरण केले. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री प्रशांत सरोदे सरांनी खेळाचे महत्त्व प्रतिपादित केले, तसेच संस्थेच्या स्तुत्य उपक्रमाचे भरभरून कौतुक केले. तसेच अध्यक्षीय मनोगतात मंगलाताईने मोबाईलचे दुष्परिणाम खेळांमुळे मात करणे शक्य यावर भाष्य केले. तसेच विद्यार्थ्यांना भावी आयुष्यात आदर्श नागरिक होण्यासाठी उपयुक्त मार्गदर्शन देखील केले. तसेच संस्थेविषयीचे त्यांचे प्रेम त्यांच्या वाणीतून व्यक्त झाले. संस्थेचे क्रीडा प्रमुख सुनील पाटील सर यांनी स्पर्धाविषयी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. प्रस्तुत कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक के. के. मावची सर यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन माध्यमिक मुख्याध्यापक व्ही. एच. चौधरी सर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माध्यमिक शिक्षक श्री आर. आर. विसावे सर यांनी केले. तसेच संस्थेतील सर्व माध्यमिक व प्राथमिक विभागातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. सांगवीहून मीडिया प्रतिनिधी किशन दळवी, Chhupa Rustam न्यूज, सांगवी.